आज आपण मधमाशी पालनविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत श्री दिनकर पाटील यांचे चिरंजीव आहेत. ते मागील अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास 20 वर्षापासून मधुमक्खी पालनाचा व्यवसाय करतात आणि संपूर्ण राज्यामध्ये त्यांचा हा
रिअल हनी.
जो रेल हनी नावाचा ब्रँड आहे हे संपूर्ण राज्यामध्ये आहे आणि याचे अनेक फायदे आहेत आरोग्यासाठी देखील. तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ते मधुमक्खी पालन कशा पद्धतीने करतात आणि त्यांच्या या मधाचा शरीरासाठी कशा प्रकारे फायदा होतो आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर नमस्कार, माझं नाव आदित्य आहे. आमचे सर दिनकर पाटील हे 22 वर्ष झाले मागील मधमाशी पालन करतात. वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन आपण वेगवेगळ्या ठिकाणी मधमाशाच्या पेट्या ठेवून मध काढतो. त्याच्यामध्ये करंजचा मध आहे, सोफचा मध आहे, जांभळाचा मध आहे. त्या त्या शेतामध्ये मधमाशाच्या पेट्या ठेवल्यानंतर त्या त्या फुलावरचा मध येतो. मध हे आयुर्वेदातलं पहिलं औषध आहे. हजारो वर्षापासून आपण मध हे आयुर्वेदामध्ये औषध म्हणून वापरला जातो. रोज सकाळी जर मध लिंबू पाणी जर घेतलं तर रक्त शुद्ध करण्यासाठी मदत होते. आपल्या चाकूरला युनिट आहे मधमाशी पालनाचं. आपल्याजवळ 2000 मधमाशाच्या पेट्या आहेत. आपल्याजवळ 40 माणसं काम आहेत. आपण ते वेगवेगळ्या ठिकाणी मधमाशाच्या पेट्या ठेवून मध काढतो. आपल्याला रिसेंटमध्ये महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण हा पुरस्कार जाहीर झालेला आहे.
म्हणजे ह्या मधुमाशाचे तुम्ही कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याकडं जे मध तयार केलेले आहेत ते कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत आणि त्याचा आरोग्यासाठी काय फायदा आहे आणि त्याचा कशा पद्धतीने सेवन देखील केलं पाहिजे नागरिकांनी आणि त्याचं अधिक महत्त्व काय आहे?
सर ॲक्च्युली मध हे आयुर्वेदातलं पहिलं औषध असं समजलं जातं, जे रक्तशुद्धीकरणासाठी आपण वापरतो. त्याच्यामध्ये जांभळाचा मध आहे. जांभूळ लागायचे जेव्हा मधमाशाच्या पेट्या आपण तिथं नेऊन ठेवतो तेव्हा मधमाशी त्या फुलावरचं नेक्टर घेऊन मध बनवते. तसं बडीसोपचा मध आहे, मल्टीफ्लोरा, ओव्याचा मध, तुळशीचा मध. असं म्हणतात की मध हा त्रिदोष बरा करू शकतो. कफ, पित्त, वात ह्याच्यासाठी खूप छान असतो मध. उपाशीपोटी 1 ते 2 चमचा मध आणि 1 ग्लास पाणी पिलं तर रक्तशुद्धीकरणासाठी मधाचा वापर केला जातो. तसेच मधामुळे इन्स्टंट एनर्जी पण मिळते. तसं बडीसोपचा मध आहे तो पचनासाठी खूप छान असतो. तसाच तुळशीचा जो मध आहे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटची मात्रा चांगली असते. ओव्याचा मध आहे, त्याच्याने कसलाही सर्दी खोकला असेल तर तो जातो. आणि आपल्या आहारामध्ये जर आपण मधाचा वापर केला तर क्वालिटी ऑफ लाईफ आणि आपलं जे जीवन आहे, राहणीमान आहे ते वाढू शकतं आपलं.
आता जर समजा ऑनलाईनच्या माध्यमातून जर एखाद्याला तुमचा हा मध खरेदी करायचा असेल किंवा तुमच्या या जो काही व्यवसाय आहे, शेती आहे त्या ठिकाणी जर एखाद्याला भेट द्यायची असेल तर त्याचा काही पत्ता आणि तुमची ही ऑनलाईन पद्धतीने कसे मागवता येईल लोकांना त्याच्या संदर्भात?
ॲक्च्युली सर आपलं चाकूरला तहसील, चाकूरचे जे तहसील आहे त्याच्यासमोर आपलं मधाची कंपनी आहे, गौरी नॅचरल फ्रूट्स या नावाने मधाची कंपनी आहे. तिथं गेलात तर मधमाशाच्या पेट्या सगळं मध वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे मध तुम्ही चाकून बघू शकता. लातूरला औसा रोडला प्रमोद सुपर मार्केटच्या खाली नंदी स्टॉपला फक्त मधाचं दुकान आहे. आणि आपला मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर आहे 9637135284. या नंबरवर कॉल केल्यावर आपण ऑल इंडिया कुठेही मध पार्सल करून देतो. कुरिअर चार्जेस घेऊन आपण ऑल इंडिया मध पार्सल करतो.
आपण जर बघितलं तर मधाचं आपल्या सेवनामध्ये अतिशय वेगळं महत्त्व आहे आणि ते अनेक आजारांना चांगलं देखील आहे आणि त्याचे फायदे देखील आहेत. मात्र मध आपल्याला सहजा कुठं उपलब्ध होत नाही. मात्र हे तरुण शेतकरी आहेत, त्यांनी हा मधाचा व्यवसाय करून हजारो लोकांना मध सहजरित्या कसा उपलब्ध होईल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि जर कुणाला मध पाहिजे असेल तर ते ऑनलाईनसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करू शकतात. त्यांनी देखील त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे.